श्री स्वामी समर्थ. आज आपण शीघ्रविवाहासाठी उपाय बघणार आहोत. तर आजकाल मनासारखा जोडीदार मिळण्यास अनेक समस्या येतात. बऱ्याच वेळा लग्नाचं वय निघून जातं तरीही विवाह जमत नाही. या गोष्टीची सर्वाधिक चिंता मुलामुलींना व मुलामुलींच्या आईवडिलांना असते. तर यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमचे शीघ्रविवाहाचे योग येणार व एका महिन्याच्या आतमध्ये तुमचे लग्नाचे स्थळ तुम्हाला बघायला येणार. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता व्हिडिओमध्ये दिलेले उपाय तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मुलगा असो वा मुलगी, या दोघांसाठी लग्न ही एक मोठी गोष्ट आहे. लग्नानंतर दोघांच्याही आयुष्यात अनेक बदल होतात. अशा वेळी प्रत्येकाला आपल्या आवडीचा जोडीदार हवा असतो, जो प्रत्येक अडचणीत त्याला साथ देऊ शकेल. काळ चांगला असो वा वाईट, जीवनसाथी असा असावा की तो प्रत्येक क्षणी सोबत असतो. तथापि काही लोकांसाठी ही इच्छा अपूर्ण राहते, तर काही लोक आहेत ज्यांनी लग्नाची इच्छा आहे परंतु लग्न ठरण्यात अडचणी येत असतील, तर त्यांनी मी सांगितलेले काही उपाय करावे. आपल्या आपल्याला इच्छित जीवनसाथीशी लग्न करायचे असेल तर त्याने शिवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय करावे. असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर एकदा शिवकृपा होते त्याला इच्छित वरदान मिळू शकते. आज आम्ही तुम्हाला असे काही उपाय सांगत आहे ज्याचा अवलंब करून तुम्ही शिवजीसोबत माता पार्वतीचा आशीर्वाद मिळवू शकता. चला तर आजचे उपाय बघू. काय करायचं? सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून शिवपार्वती विवाह कथा वाचावी. जोपर्यंत लग्न जमत नाही तोपर्यंत शिवकथा वाचायची, शिवपार्वती. तसेच तुमच्या पसंतीच्या वधू किंवा वरासाठी प्रार्थना करावी. दररोज सकाळी स्नान वगैरे करून शिवमंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा अकराशे वेळा जप करायचं. मंत्र जप करण्यासाठी रुद्राक्षाची जपमाळ घेऊन अकरा वेळा जप करावा. अशा प्रकारे मंत्राचा अकराशे वेळा जप केला जाईल. शिवमंदिरात जाऊन शिवाचा रुद्र अभिषेक करावा. या दरम्यान शिवाला पाच फळाने पाच फळांच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने शुभ मानलं जाते. असं केल्याने केवळ वैवाहिक समस्या नाही तर सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्ती मिळते. शिवमंदिर तुम्ही असंच बघा जिथे तुम्हाला रुद्र अभिषेक करता येऊ शकेल. आता मी धार्मिक आणि ज्योतिषाच्या मान्यतेनुसार काही उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही नीट ऐका. दर गुरुवारी पाण्यामध्ये एक चमचा हळद किंवा शक्य असल्यास केसर घालून आंघोळ करावी. तसेच गुरुवारी गाईला पीठ खायला घालावं. त्यात थोडी हळद, गूळ आणि भिजलेला चणा खायला द्यावा. यामुळे तुमचा लवकर विवाह होईल. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अविवाहित मुलामुलींना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. याचे मुख्य कारण असे आहे की काळा रंग शनी, राहू आणि केतू हे तीन ग्रह प्रतिनिधित्व करतात, म्हणून काळं वस्त्र परिधान करू नये जोपर्यंत लग्न जमत नाही तोपर्यंत. जे विवाहास बाधक असतात, तुम्ही प्रेम विवाह करत असाल किंवा पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरी या दोन्ही स्थितीत या गोष्टीकडे लक्ष ठेवायला पाहिजे. अविवाहित मुलामुली घरापासून दूर राहून नोकरी किंवा शिक्षण घेत असतात. जास्त करून रूम शेअर करतात, अर्थात भाड्याने घर घेऊन मित्रांसोबत राहतात. जर तुम्ही या प्रकारे राहत असाल तर तुमच्या लग्नात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासाठी आणि मनाप्रमाणे जोडीदार मिळवण्यासाठी आपला बेड दाराजवळ लावला पाहिजे. अविवाहित लोकांना या गोष्टीकडे लक्ष ठेवायला पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसाय बसायला पाहिजे की त्याचे तोंड घरातल्या आतल्या बाजूस असायला हवं. ज्यांना आपल्या लग्न ठरव ठरविताना अडचणी येत असतील त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. लग्न करण्यास इच्छुक असलेल्या मुलामुलींनी झोपताना दक्षिणेस डोकं आणि उत्तरेकडे पाय करून झोपावे. मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला हवे तेथे एकापेक्षा जास्त दार असतील. विवाहासाठी मुलींना दाखवण्याच्या आदल्या दिवशी शनिवारी तुरटी ओवाळून विस्त्यावर टाकावी, असं तीन शनिवार करावे. याने दृष्ट जर लागली असेल विवाहासाठी ती दृष्ट निघून जाणार. विवाह चांगल्या ठिकाणी जमेल. मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असल्यास मंगलचंडिका स्तोत्र नित्यपठण करावे. उमा महेश स्तोत्र, पार्वती स्तुती अविवाहित मुलींना जरूर वाचायला द्यावी. अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरा पौर्णिमेला कार्तिक स्वामीचे स्वामींचं दर्शन नक्की घ्यावं. विवाह इच्छुक मुलींनी शुक्रवारी देवीला फूल किंवा गजरा अर्पण करावे. असे पाच शुक्रवार न चुकता करावे. हे उपाय जोपर्यंत आपलं लग्न जमत नाही तोपर्यंत करायचं आहे. हे तुम्ही रोज नित्यनियमाने टाईमनुसार जर ज्या टाईमला करताय त्याच टाईममध्ये जर केलं तर नक्कीच तुम्हाला शीघ्रविवाहाचे योग येतील आणि एका महिन्याच्या आतमध्ये तुमचं लग्न नक्की जमेल. तुम्हाला संकेत तरी येणार. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमाचा संबंध आपल्या कुंडलीतला पाचवा स्थानाशी येतो. हे स्थान जर मजबूत असेल तर आपल्याला चिंता करण्यास काही कारण नसतं. प्रत्येक राशीच्या पाचव्या स्थानाचा स्वामीग्रह हा वेगळा असतो. म्हणजे काही राशींचा स्वामीग्रह चंद्र असतो तर काही राशींचा गुरु असतो. जर आपल्या कुंडलीत हे पाचवं स्थान कमकुवत असेल तर आपण आपल्या स्वामीग्रहाचा विशिष्ट बीज मंत्राचा जप करू शकतो. पूर्ण श्रद्धेने हा मंत्र जप केल्यास आपल्याला आपलं खरं प्रेम मिळण्यास वेळ लागणार नाही. ज्योतिषांनी सांगितलं आहे, कोणताही मंत्रोच्चार ब्रह्ममुहूर्तावर करावा तरच त्याचं फळ पाच पटीने अधिक मिळतं.
त्यामुळे सकाळी चार वाजता उठून आंघोळ करून जमिनीवर बसावं आणि आपल्या कुंडलीतील पाचव्या स्थानाच्या स्वामीग्रहाचा मंत्र जप करा. हा जप किती वेळा करावा हे आपल्या स्वामीग्रहावर अवलंबून आहे. ते आपण आपली कुंडली पाहूनच सांगता येते. असं तुम्ही एखाद्या ज्योतिषाकडे, जे कोणी पत्रिका बघतात त्यांच्याकडे जाऊन तुमची पत्रिका दाखवा. तुमचं पाचवं स्थान कुठे कमकुवत आहे ते विचारून त्यांना काय उपाय करायचा आहे, मंत्रजप काय आहे हे त्यांच्याकडून तुम्ही माहिती करून घ्या आणि हा उपाय करा. या उपायाने पण तुम्हाला म्हणजे शीघ्र विवाहाचे योग येणार. म्हणजे तुम्ही ज्या टाईमला करताय त्या टाईमपासून तुम्ही महिनाभर करा. महिनाभराच्या आतमध्ये तुम्हाला याचे फरक नक्की मिळणार आणि याचे रिझल्टसुद्धा तुमच्या हातात असणार. वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना आपल्या खोलीत गुलाबी, हलका पिवळा, पांढरा रंग करायला पाहिजे. हे केल्याने सुद्धा तुमच्या विवाहाचे संकेत तुम्हाला येऊ लागेल. विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराचा दक्षिण पश्चिम भागात लाल फुलांची पेंटिंग लावायला पाहिजे. हे सुद्धा तुम्ही उपाय करून बघा, याच्याने सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. जर तुमच्या मुलींच्या लग्नात उशीर होत असेल तर शक्तीची साधना करून तुम्ही या समस्येपासून मुक्त होऊ शकता. यासाठी तुम्ही तुळशीदासजींनी रचलेले पार्वती मंगल रोज पठण करावे आणि मी एक मंत्र सांगताय ते मंत्र जप नक्की करा. हे गौरी शंकराधारी यथा त्व शंकरप्रिया तथा मा कुरु कल्याणी कांता का सुर्दुल भाम. लवकर विवाहासाठी माता पार्वतीची पूजा देखील खूप फलदायी आहे. योग्य वर मिळवण्यासाठी मी एक मंत्र सांगते, तो रोज एकशे आठ वेळा जप करा. या या जपाने सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फरक दिसून येणार. असा आहे मंत्र: कात्यायनी महामाहे महायोगी नयधरीश्वर नंदोगोपसतु देवी पतिमे करुते नमः. या मंत्राचा तुम्ही रोज एकशे आठ वेळा जप करा. जर एखाद्या तरुणाला लवकर लग्नासाठी देवीची साधना करायची असेल तर त्याने मी एक मंत्र देत आहे ते पूर्ण भक्ती आणि विश्वासाने जप करावं. याने सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फरक जाणवून येणार. मंत्र असा आहे: पत्नी मनोरमा देही मनोवृत्त न सारणी तारणी दुर्ग संसारगामे कुलोद्वाम. जे अविवाहित मुलं आहेत त्यांना इच्छित पत्नी, मनासारखी पत्नी मिळवण्यासाठी शिवचालिसाचा पाठ नक्की करा. यामुळे सुद्धा तुमचे लग्नाचे योग लवकरात लवकर येणार.
जर एखादा तरुण किंवा तरुणीच्या लग्नात अडथळा येत असेल तर त्याचे लवकर लग्न होण्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची किमान एकशे आठ प्रदक्षिणा केली पाहिजे. यासह शक्य असल्यास वटवृक्ष, पिंपळ आणि केळीच्या झाडांना पाणी देऊन त्यांचे आशीर्वाद नक्की घ्यावे. यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही लग्नासाठी अडथळे आहेत ते पूर्णपणे नष्ट होणार आणि तुम्हाला शीघ्र विवाहाचे योग नक्की जुळून येणार. मी आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले आहेत ते तुम्ही उपाय करा आणि तुमचे कमेंटद्वारे मला अनुभव तुमचे नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करू. श्री स्वामी समर्थ.